मराठा आरक्षणाचा अंतिम टप्प्यात असताना आणि आंदोलनाच्या या पार्श्वभूमीवरती राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई शहरात ओबीसी नेते laxman hake आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अजित विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांमध्ये काल सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार असा राडा झाला. हा राडा गेवराईतील त्या चौकात झाला. या घटनेत हाकेंच्या वाहनावरती दगडफेक झाली, चप्पल फेकण्यात आली आणि दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष झाला. बरं, हा संघर्ष झाला तर तो का झाला? कारण की पोलिसांनी योग्य वेळी त्यांना नोटीस देखील दिली. त्यांना सांगितलं होतं की येथे येऊ नका, यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल, परंतु ते आले. त्यानंतर हा प्रकार घडला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून त्या दरम्यानच्या काळात ही परिस्थिती आटोक्यात आणली, अन्यथा मोठी घटना, अनुचित घटना घडली असती. आणि त्यानंतर या राड्यानंतर गेवराई पोलीस ठाण्यात सुमोटो गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून laxman hake यांच्यासह सुमारे 14 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही गटातील समर्थकांविरुद्ध हा गुन्हा दाखल झाला आहे. रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आलेली आहे. laxman hake यांनी या कारवाईवरती आपली नाराजी व्यक्त केली असून मनोज जरांगे पाटील म्हणजे जे मराठा आंदोलनाचे प्रमुख आहेत, नेते आहेत, आंदोलन करत आहेत, ते आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनाही देखील नोटीसही दिलेली नाही असं म्हटलं आहे. हा वाद मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे बॅनर लावण्यावरून सुरू झाला आणि तो पुतळा दहन दगडफेकीपर्यंत तो पोहोचला. त्यानंतर laxman hake यांनी देखील विजयसिंह पंडित यांच्यावरती आक्षेपार्ह टीका करत शिवीगाळ केली आणि वेळ पडली तर गेवराईतून आमदारकी लढणार असं देखील प्रतिआव्हान विजयसिंह पंडित यांना हाके यांनी दिलं. दुसरीकडे विजयसिंह पंडित यांनी हाकेंना श्वान म्हणजे स्ट्रीट डॉग आणि रिचार्जवाला डॉग अशी उपमा देऊन प्रत्युत्तर दिलंय. अशी खालची भाषा वापरून नेते समाजाला चुकीचा संदेश देत असल्याची टीका होत आहे. परंतु ही टीका विजयसिंह पंडित यांनी का केली तर हाके यांनी त्याला चिथावणी दिली. या घटनेनंतर अंतरवाली सराटी फाट्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता, त्या जेणेकरून ह्या सगळी काही परिस्थिती आहे किंवा पुढील जो तणाव आहे तो टाळता येईल. हाके हे ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी उभे आहेत आणि ते म्हणतात की 58 लाख नोंदी किंवा कुणबी ज्या नोंदी आहेत त्या नोंदींमुळे ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे. परंतु दुसरीकडे 29 जाती ओबीसीमध्ये घातल्यात, त्याच्यावरती ते बोलले नाही. दुसरीकडे पंडित हे मराठा समाजाच्या न्याय मागण्यांसाठी उभे राहिले आहेत, मात्र या मुद्द्यावरून वैयक्तिक द्वेष आणि हिंसा वाढत असल्याने सामाजिक सौहार्द धोक्यात येत आहे. हे हाकेंना कुठेतरी समजलं पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना 10% आरक्षण दिलं असलं तरी देखील ते ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी ही करून जो ओबीसींचे हक्क हिरावले जात असल्याचा हाकेंचा आरोप आहे. परंतु दुसरीकडे जे आरक्षण दिलं आहे ते टिकेल का यावरती कोणीही बोलत नाही आहे. शरद पवार यांच्या मंडल यात्रा आणि त्यांचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांच्या जरांगे पाटील यांच्या पाठिंब्याचा विरोधाभास हा हाकेंनी उघडा पाडला आहे किंवा तसं ते त्यांनी म्हटलं आहे. परंतु जो काही राजकीय पक्षांमधील दुटप्पीपणा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न पण केला आहे. हे प्रकरण आता निवडणुकीचा जिव्हाळ्याचा एक विषय देखील बनलेला असून 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर किंवा त्या निवडणुकीत हाकेंनी पंडितांच्या विरोधात प्रचार केला होता आणि आता पुन्हा आव्हान देत आहेत. सरकारने यावर तातडीनं मध्यस्थी करून चर्चेचे व्यासपीठ उपलब्ध करावे, अन्यथा राज्यातील सामाजिक वातावरण अधिक बिघडण्यास मदत होईल. नेत्यांनी संयम बाळगावा आणि भाषा देखील कृतीत आपली जबाबदारी दाखवावी, अन्यथा जनता काहीतरी उद्विग्न होईल आणि परिस्थिती बिघडेल. एकूणच काय तर मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाला हाके यांचा विरोध आहे आणि तो सतत विरोध राहिला आहे. प्रति आंदोलन किंवा प्रति उपोषण देखील हाके आणि त्यांच्या काही मंडळींनी केलेलं आहे. परंतु हे आंदोलन का जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या नाहीत, तर त्यांचं हेच म्हणणं आहे की जे गॅझेटियर आहेत, जे गव्हर्नमेंट गॅझेटियर आहेत, ते गव्हर्नमेंट गॅझेटरमध्ये मराठा समाज हा कुणबी होता आणि त्या कुणबींच्या नोंदी आहेत, त्या कुणबींच्या नोंदीच्या आधारे ते आरक्षण द्यावं, ते दाखले द्यावेत, तर त्यात गैर काय? कारण की ते हक्काचं आहे आणि ते हक्काचं मिळवण्यासाठी जर मनोज जरांगे पाटील हे उपोषण करत असतील तर त्याच्यात कुठल्याही प्रकारे गैर नाही आणि त्याला विरोध करण्याचं कुठलंच कारण नाही. परंतु हाके असं का करत आहेत, त्यांच्या पाठीमागे नेमकी कोण आहेत हे laxman hake यांनी स्वतःहून सांगायला पाहिजे. जर स्वतःची भूमिका असेल तर ते कायदेशीर मार्गाने त्यांनी लढली पाहिजे. त्यास कुठलाही मराठा समाजाचा विरोध नाही असं देखील मराठा समाजाचे अनेक नेते त्यांना सांगत आहेत, परंतु ते ऐकायला तयार नाही. त्यांना कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन आहे त्याला विरोध करायचा आहे आणि ओबीसी समाज आणि मराठा समाज जे काही सौहार्दाने म्हणजे एकत्रितपणे राहतात, आनंदाने राहतात, गुण्या गोविंदाने राहतात, त्यांच्यात कुठेतरी तेढ निर्माण करायचं आहे असा संशय देखील काहींनी व्यक्त केला आहे. एकूणच या घटनेबद्दल, या परिस्थितीबद्दल, laxman hake यांच्या भूमिकेबद्दल नेमकी आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.